गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्ते. कसे आहात तुम्ही? आता आम्ही अंडपाव बनवतोय. आज अंडपाव बनवतोय. चला तुम्हाला दाखवते कसे बनवते. आणलं आणि एक घाटी मसाला आणला मी. बारा पाव आणले आम्ही. तीन अंडीमध्ये होईल. चला आता फोडते. यामध्ये हळद वगैरे. हाय हाय बोल गाईजला. माझा बेबी कसं आहे सांगा. माझा बाळ छोटंसं केलं अंड्याचं ते. आणि आता अंड्याला असं अर्ध ही करून फ्राय करणार. मग तुम्हाला दाखवते.
ठीक है दिसंबर.
चाय बनवला मी. काय लावलंय हे? माशा.
आता नाश्ता वगैरे झाला आहे. जेवणाची तयारी करते, कारण की लवकर जायचे दातासाठी, माप द्यायचे दाताचं, म्हणजे हे लवकर लागलं तर इकडचं बी करायला. तर चला उरकूया पटापट. आता चिवडू पाणी ठेवलं आंघोळीला, अजून आमच्या आंघोळ्या नाही ती. मी तर म्हणलं आंघोळ्या वस्ती आपलं जेवण बिवण बनवून घेते. दीदीचा नंबर लागतो इथं. चला उरकूया आता भांडी. मला काय झालं हे बघा, काय होतंय मोबाईल अचानकच. हे बघा आता हिनं कपडे धुवून घेतले, आता तिची भांडी घासती या. मोटराची सारली चालू करायची आणि ती बघते बघा. आता मी चालली दवाखान्यामध्ये. तर चिवून इकडचं साफसफाई केली आहे, माती काढायची चालली. मा माले पोक पोका पोकारते पूर्ण. तो शेरू बघा घाण करतोय अजूनच. काढ बाळा सगळी, मी जाते. चल बाळे द्या, मस्ती करू नका. काय भांडी घास सगळी. हा ती आली नंबरला तर तिला देऊन टाक, तुम्ही ठेवू नको. ती बंद करते तशी बी, त्या नाही भरत नीट पाणी.
हा ना, पाच वाजेपर्यंत करते.
हम्म चल जाते. नंबर आलाय माझा.
थोडं मागेच आहे दादा ना तुमचं, मग मोठीच रे.
ते मग उलटी आल्यासारखं होतंय. पाठीमागे लागला ना ते, असं लागलं ना पडतं साईडला, ते उलटी आल्यासारखं होतंय.
दीडला आलेली, पावणे तीन झाले. तर चला लवकर काय करतात बघूया आपण. तो बघा आता घरी आली मी, अर्धच काम झालं आहे. तर परत जायचं आहे दवाखान्यात, पाच वाजता बोलवलं आहे. जेवते, थोडा आराम करते आणि मग जाते. हा
हा
सिमेंट भरले, अजून बाजूला एक कॅप लावायची आज, त्यामुळे जरा उशीर लागणार आहे. तर या सर्वांनी जेवायला, मी नाही तर ह्या बी जेवायला नाही. असं करायचं नाही ना, जेवून घ्यायचं ना.
भुकू नाही लागले
लॅपटॉप चालू आहे का?
आता.
हां मी आहे ना लॅपटॉप.
दे ना तोडून. या सगळ्यांनी जेवायला.
असं मी जेवायला.
बघा आता मी चालली यांची बघा हे कार्यक्रम बघ.
सुयश सुयश ब्लॉग.
चालले मी हा.
बाय.
चालली परत आता दवाखान्यामध्ये.
ते बघा मम्मी घरी आली आणि मम्मी काय बोलत नाही का की मम्मीचं दाताचं केलंय.
मम्मी दात साफ केले त्यामुळे मम्मी काय बोलत नाही.
हा, तर मम्मी आत्ता आली आणि आम्ही टी व्ही बघत होतो. आणि काय आणलंय? मटण आणलंय का काय आणलंय? मटण.
खायला काय आणलं?
पैसे नव्हते म्हणून खायला नाही आणले.
तर बघा इथं ना आतमध्ये इंजेक्शन दिलेलं का तर दात कॅप लावायला ना त्यांनी एवढं शिकत जागा ठेवली नाही, दात लावाय येणार कॅप. त्यांनी बाजूचं चमडं आहे ना कापलंय थोडंसं. त्यांनी मला बोलाय ना जीभ जड झालेली आहे ही सगळं. म्हणली एक तासाने आईस्क्रीम खायला लावलेली, एक तासाऐवजी दोन तास झाले, खाल्लं नाही, झोपलेली. आणि आईस्क्रीम जरा पेप्सीनं शेकून घेतलं. ते आईस्क्रीम खाते. सांगितलं या मग काय कडक वगैरे काय खायचं नाही, नॉर्मल वगैरे खायला सांगितलं, कारण की दुखतंय बी भरपूर. हे बघ, चेहरा पुरा सुजला का नाही बाबा, गिळाय बी आहे ना मला. म्हणून मग अशी बोललीच नाही, तिथं बी काय बोलली नाही आणि इथं बी काय बोलली नाही, शूट नाही केलं जास्त. तर यस, आईस्क्रीम आणली आहे. थंड कमी झाली तर मला माहिती आहे, मला थंड जमत नाही, मी लगे आजारी पडते. दादही आणि ही सगळं संभ आहे. अजून मी पेप्सी आणते आणि शेकते आड्या करते म्हणजे कमी होईल. मटण आणलेलं येताना मी तिथं काय शूट करणार आहे, बोला येईना तर शूट बी केला नाही. मग घरी आल्यावर त्यांनी केलं का नाही माहीत नाही, मी झोपलेले. तर दीदी काय करते ग बाळा? दस शूट कर.
शिरू कोण आलं कोण आलं? मग पप्पा आले. जा तिकडं.
तर बघा दीदी कांदा कापती आणि काय बनवती दीदी आज?
मटन.
तू बनवणार?
काय माहिती.
नाही तर पप्पा आलं बनव. आणि काय माहिती याला काय एवढं भोगतंय कोणा ठाव.
शिरू.
हे तुला बोलल्यास मराठी कळत नाही.
ए चिऊ, त्याला बाहेर सोड.
त्याला बाहेर सोड.
चाय नाही बनवला ना?
जा तू बाहेर सोड.
नाही चाय पिला आम्ही अजून तक.
तर बघा आता मटणाचा रस्सा प्यायला दिलाय दीदीनं. चिवला लागली भूक म्हणून पिक्चर लावलाय गौरीचं लग्न.
तुझ्या लग्नाच्या बांगड्या कधी भरणार ग?
ती बघा अजून बी अंगठा चुकती.
चिऊ तुझा.
शेऱ्या बघा.